माझी लाडकी बहीण योजने तिसरा हप्ता आजपासून एकोणतीस सप्टेंबरला महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच दिवसांपासून महिला एकोणतीस सप्टेंबरची आतुरतेने वाट पाहत होत्या. आता ती तारीख जवळ आली आणि सरकारकडून माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकेकडे पाठवण्यात आले असून बँक आजपासूनच डी बी टी ट्रान्सफर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे आणि सप्टेंबर तीस पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. त्यामुळेच तुमच्या बँक खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे आता केव्हाही जमा होऊ शकतात. अनेकदा बँक खात्यात पैसे जमा होऊनही मोबाईलवर मेसेज येत नाही, त्यामुळेच आपले बँक खाते एकदा चेक करा. तुमच्या खात्यात किती पैसे जमा होणार पहा. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते जमा झालेल्या महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये तर जुलै ऑगस्ट मध्ये अर्ज पात्र ठरून देखील ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते अशा महिलांच्या बँक खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित मिळून पंचेचाळीसशे रुपये जमा होणार असून सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना केवळ याच महिन्याचा लाभ मिळेल, म्हणजेच त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील. याचाच अर्थ त्यांना केवळ तिसरा हप्ता वितरित करण्यात येईल. दोन कोटींहून अधिक महिला या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र. मीडिया रिपोर्ट्सनुसार सप्टेंबर महिन्यात आलेल्या अर्जाची छाननी पूर्ण होताच आता दोन कोटीपेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी सर्वांनी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.